आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. खेड तालुक्यातील आळंदी परिसरात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मंगळवार दिनांक 2 एप्रिल रोजी गावभेट दौरा केला. या निमशहरी भागातील दौऱ्यात नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मी सेवेकरी फाउंडेशनच्या माध्यमातून देण्यात आलेल्या रुग्णवाहिकांचं लोकार्पण केलंय. आळंदी येथे श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी माथा टेकवत आशीर्वाद घेतले. दरम्यान केळगाव तालुका खेड येथे सुरू असलेल्या यात्रेला भेट देत बैलगाडा घाटात जाऊन 19 वर्षाच्या धिंगाण्या या बैलाचा सन्मान केला. यावेळी बैलगाडा शौकीनांशी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संवाद साधला. यावेळी ते बोलताना म्हणाले की नुसती बारी पुकारून चालत नाही, जुंपणी कोणी टाकायची आणि जुकाट कोणाच्या खांद्यावर टाकायचं हे राजकारणात अनेकांच्या सध्या समजत नाही. एवढे मोठे नेते मंडळी एका शेतकऱ्याच्या पोराला घेरण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघात येत आहेत, परंतु माझा सर्व बैलगाडा मालकांवर आणि सर्वसामान्य जनतेवर विश्वास आहे. मी तुमच्यासाठी लढतोय, शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी लढतोय, म्हणून माझा तुमच्यावर विश्वास आहे. दरम्यान कुरुडी, निघोजे, मोई, केळगाव, आळंदी या भागात दौरा सुरू असताना अशोक खांडेभराड, राहुल गोरे, सुधीर मुंगसे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवराय. ग्रामदैवत श्री रघुनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य बैलगाडा स्पर्धेसाठी उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड असतील, राहुलभाऊ गोरे असतील, हिरामनांना सातकर असतील, विशालजी झरेकर असतील, आमचे आबा धनवटे असतील, मी सेवेकरी फाउंडेशनचे सुदेश शेठ मुंगसे असतील, अमोलदादा पवार असतील, सगळे आपण मान्यवर आणि तमाम बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक, सगळ्यांना जय शिवराय. फार काय बोलणार नाही, कारण काय परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे. माऊली शेठ बरोबर ना? माऊली शेठ असतील, लक्ष्मणराव असतील, माऊली शेठ, खरं तर आता राजकारणाची परिस्थिती अशी आहे का नुसती बारी पुकारून चालत नाही, जुपणी कोणी करायची आणि जुकाट कोणाच्या खांद्यावर द्यायचं तेच कळायला झाले अनेक लोकांना. आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये म्हणून एवढी मोठमोठी नेते मंडळी एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला घेरण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघात येतात. पण माझा तमाम बैलगाडा मालकांवर, बैलगाडा शौकीनांवर, तुमच्यावर विश्वास आहे का सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी लढतोय, तुमच्यासाठी लढतोय. अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, तुम्ही सगळेजण असाल, आपल्या माध्यमातून बैलगाडा शर्यत सुरू झाली आहे आणि आता ही शर्यत अशीच अबाधित चालू ठेवत असताना विकासाची बारी सुद्धा पडली पाहिजे यासाठी सतत प्रयत्न करतो. तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद कायम पाठीशी राहू द्या एवढीच कळकळीची विनंती करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना बैलगाडा शर्यतीच्या या ग्रामदैवत श्री रघुनाथ महाराज उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, खेड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.